नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
Sangli Parth Padmavati colony, Dhamani road, Sangli येथे पंचकल्याण प्रतिष्ठान महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात वेगवेगळ्या धार्मिक पूजा, अभिषेक, प्रवचन, धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. या महोत्सवामध्ये दैनंदिन कल्याणक पूजा, शांतीधारा, संध्या आरती, प्रवचन, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच जिनेंद्र भगवानांच्या दर्शनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. अनेक भाविक, महिला मंडळ आणि तरुण कार्यकर्ते यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या धार्मिक कार्यक्रमाचे प्रमुख आयोजन संकल दिगंबर जैन समाज यांच्या वतीनं करण्यात आलं असून समाजाच्या सहभागाने आणि एकतेनं हा महोत्सव अधिक भव्य स्वरूपात पार पाडत आहे. आयोजक मंडळाने भाविकांसाठी भोजन निवास आणि वाहन पार्किंगची चोख व्यवस्था केली आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने धर्मप्रसार, आत्मशुद्धी आणि सामूहिक एकतेचा संदेश दिला जात असून सांगली जिल्ह्यातील अनेक भागातून भाविक दर्शनासाठी येत आहेत. Reporting Shubham Nage, LOKSANDESH NEWS reporter.